राईट सह.
कुठे आहे ॲक्सेस दाखवायचं? ॲक्सेस राईट.
अरे, त्याच्यात अटी शर्ती आहेत ना.
हा, तुम्ही फिरू नका. ते कसं आहे तुम्हाला आता आम्हाला पण काय अधिकारी भाषा कळायला लागले.
सर, आप खुद बोल रहे हो वो चीज आप खुद।
भूखंड नुसता देऊन उपयोग नसतो, त्याचे इजमेंट राईट्स पण लागतात आणि त्यांना सातबारा पण दिलेला आहे.
त्याच्यामधून भूखंड दिलाय. ते कुठे दिलं तुम्हाला?
सर, 7-12 इसका दिया हुआ है ना, मैं बोल रहा हूँ रोड का है क्या आपके पास 7-12?
तो बात खलास. रोड का तो एक्सेस राइट्स है.
नाही दिया ना, ते सांगतोय ना, ॲक्सेस राइट्स नाहीये.
सर, एक्सेस राइट कॉमन है, मैं पहले दिन से बोल रहा हूँ कॉमन है।
पहले अलग बोल रहे थे, अभी अलग बात कर रहे हैं.
ॲक्सेस राईट्स नाहीये.
सर, वो आप
नाही नाही, बरोबर आहे सर, ॲक्सेस राईट नाहीये.
पहले बोल रहे केडीएमसी का है.
मैं आपको एक अलग से बात बता रहा हूँ, आप 2 मिनट ये है ना, हम आपस में लड़ के ये चीज
तो तुमचा इंटरनल प्रश्न आहे.
ते म्हणतात की रोड आमचाच आहे, रोड आमचा आहे.
रोड आमचाच आहे, असं बोलू शकतो. पेपर दिखाओ, बात खत्म.
रोडचा पेपर दाखवा मला.
सर्व तोडलेलं तोडून एका साईडला ठेवलं, त्याची पण एक व्हिडिओ क्रिएट.
महिन्याला येऊन आम्हाला त्रास देतो. दरवेळी दरवेळी नवीन नवीन स्कीम आली की लगेच इकडे यांना जी जागा भेटते. दोन दोन मिनिटं येतात, कॉन्ट्रॅक्ट.
उनके पास देखो एक बार अपना आपस में.
नहीं, ये केडीएमसी का दादागिरी चल रहा है. जगह उनका है, लेकिन ये उधर से कैसा इन लोग आ गए और अपना गेट भी तोड़ दिया है.
अपन तो केडीएमसी का ऑपोजिट.
नहीं, बिल्डर ने हमको ये
प्रोजेक्ट में एक गार्डन तो जरूरी है ना.
बच्चे लोग खेलते हैं. 60 600 फ्लैट है.
आज बिना इंटिमेशन देके, बिना ले इधर लगा के, नोटिस लगा के
काम.
तुझं?
माझं नाव अमित गायकवाड.
अमित, तू कुठं राहतोस आणि काय नेमकं इकडं गोंधळ सुरू आहे?
ह्या मेहेक सिटी हा प्रोजेक्ट आहे, याच्यामध्ये मी रॉयल मिडोजमध्ये राहतो. आणि जेव्हा सुरुवातीला आम्ही जेव्हा इथे घर परचेस केलं होतं तेव्हा आम्हाला असं सांगितलं होतं की हे गार्डन जे रिझर्व असणार आहे ते खेळासाठी असणार आहे किंवा एक गार्डन म्हणून देणार होते. पण सडनली 3 महिन्यापूर्वी या लोकांनी एक नवीन प्रोजेक्ट आणला पोर्टा कॅबिनचा आरोग्य विभागामधून. तर त्यांनी आम्हाला सांगितलं पोर्टा कॅबिन आहे, पण आमच्या इकडे 500 लोकांचे ना आम्ही हरकत नोंदवून सिग्नेचर घेऊन आम्ही KDMCला दीपा शुक्ल म्हणून आहेत, अधिकारी आहेत, वैद्यकीय अधिकारी, त्यांना आम्ही ते दिलं होतं की आमची हरकत आहे, तुम्ही इकडे बांधा, पण जो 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 कॉमन रस्ता आहे तो तुम्ही वापरू नका. तर त्या टायमाला त्यांनी ते काम स्टॉप केलं होतं, म्हणजे त्याला स्टॉप दिलं होतं. पण आता सडनली आज लगेच एक नवीन KDMCचे ऑफिसर आले, त्यांनी सोसायटीच्या कोणालाही न सांगता, इंटिमेशन न देता ते हां विश्वासराव म्हणून अभियंता, उपअभियंता म्हणून आहेत स्पेशल प्रकल्पाचे, त्यांनी सरळ JCB आणला, हे आमचं गेट वगैरे पूर्ण तोडून टाकलं आणि आतमध्ये घुसलेले आहेत. आतमध्ये घुसून त्यांनी आम्हाला सांगितलं नाही किंवा त्यांचं जर रितसर एक आम्हाला सांगायचं होतं की तुमचा प्रोजेक्ट आहे, तर त्यांनी इथे ती इन्फॉर्मेशन द्यायला पाहिजे होती, बोर्ड लावायला पाहिजे होता. तसं न करता.
अडचणी येतात ते.
अच्छा, शहाड येथील भाटिया बिल्डरने विकसित केलेल्या मिलेनियम हाईट्स या निवासी संकुलातील ॲम्युनिटी स्पेस म्हणून जी जागा आहे ती आम्हाला आरोग्यवर्धिनी केंद्र उभारण्यासाठी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेला हँडओव्हर केलेली आहे आणि तिथे युनिफॅब इंडिया या कंपनीमार्फत आम्ही पोर्टा केबिन बसवणार आहोत आणि ते कार्यान्वित करण्यास थोडासा वेळ लागत आहे, कारण स्थानिक नागरिकांचा त्याला विरोध होता आणि हे सगळं विरोध वगैरे त्याच्यावर आमचं कार्यवाही करणं चालू आहे आणि थोड्याच दिवसात आम्हाला तिथे आरोग्यवर्धिनी केंद्र आम्ही उभारणार आहोत. स्थानिकांचं आता असं म्हणणं आहे की जी स्पेस त्यांनी आम्हाला हँडओव्हर केलेली आहे ती 3 सोसायटीच्या मधली जागा आहे. सो त्यांचं म्हणणं असं आहे की आमच्या रस्त्यावरनं तुम्ही ये जा करून तिथे आरोग्यवर्धिनी केंद्र उभारू शकत नाही आणि तुमचे पेशंट्स पण येणार, आमच्याकडे ट्रेसपासिंग होणार, तर त्याच्यासाठी त्यांचा विरोध आहे आणि तो विरोध त्याच्यावर विरोध त्यांचा कमी होण्यासाठी आम्ही कार्यवाही करत आहोत आणि आम्ही तिथे आरोग्यवर्धिनी केंद्र बनवण्याचं आमचं प्रायोजित आहे.